नमस्कार, आपण अ, जुन्नर तालुक्यातील सांगनोरे गावातील वाघेचीवाडी या परिसरात आहे. इथे काही आदिवासी बांधव यांनी आपल्याला फोन केला होता आणि त्यांच्यावर अन्याय होतो असं त्यांनी सांगितलं होतं. नाव काय तुमचं?
झुंबरबाई शिवाजी लोकर.
झुंबरबाई शिवाजी लोटे.
हा.
लोकरे.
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 हा, मी हा मी हरकत केली ती माझ्या बापाची जमीन आहे, मला दिलेली.
काय झालं?
ह्या लोकांनी सांगून तरी यांनी ऐकला नाही माझा. यांनी दमदाटी देऊन घर च- चालवलंय तिथं. त्यांच्या नाव काहीच नाही. म्हाताऱ्याने पहिली जागा एरी म्हणून दिली ती तासपुरता. आणि ती धरण झाला म्हणून बा बांध म्हणली त्या म्हातारीला.
कशासाठी दिली ती जागा?
त्यांची आ- म्हातारी होती का, तिला सांगितलेलं.
हम्म. घर बांधायसाठी.
हा, घर बांध बा, स- तुला जिथं जागा भेटेल ना तिथं तू पुन्हा घे, पण सध्या बांध नाही का तासपुरती. आणि मग त्यांनी बळदाटीनं आता हे घर चालवलं आहे. आणि तो पोर आहे का त्यांचा कोण जमादार, तो दमदाट्या देतोय मला, म्हणतो पेटून देईल, घरात घुसून पेटून देईल दिया धवळ्या. आणि हरकत केली ना तिन्ही वेळा तरी ती काय ऐकती नाही. आम्हाला कुठं न्यायचा तिथे नेऊन बसवा अशी म्हणते.
आता जे घर आपण पाहतोय ते जुनं घर आहे का त्यांचं?
हं? हा, जुनं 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 म्हणजे बा दे दिलता.
तुमच्या आईनी ते बांधाय दिलं होतं, बांधा तुम्हाला.
हा, तिचं काय रक्कम बिक्कम काय घेतले नाही, त्यांच्या काही नावं नाही, गावं नाही, काही नाही. आणि ती आमची कोणी लागती पण नाही नातेवाईक अशी.
बर, मग आता हे कडनी जे बांधकाम चालू आहे ते ते कसं काय?
असं. हं. तिला हरकत केली तरी ती ऐकती ना आमचं. ते दमदाट्या देतोय तो पोऱ्या, म्हणतो मी पेटून देईल, भोगतून टाकेल, तिला धरा मारा हाना असं तिला सांगतोय त्या बाईले.
बर, मग तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही का आता?
असं चाल. मी भीत लोटून दिले, मी जाऊ शकते. माझ्या बापाचे म्हणले मी काला घाबरू, मी जास जाते, आपली उभी राहते. त्या पोर हिडीव काढताय काय त्याचं नाव मला काय माहीत नाही, पण त्या पोर असा माझं हिडीव काढीत राहतो उभा. मग मला आला राग, मी दिली भीती लोटून.
हम्म.
माझ्या बापाचे म्हणले मी काला घाबरू, हायच म्हणून. त्यांच्या नाव काही सुद्धा नाही. त्याला म्हणलं म्हणतात हाय म्हणलं, मग मला पुरावा दाखवा ना काय आहे ते.
हम्म.
हं?
त्यांचं अं, असेल ना काही सातबारा नाव काय त्यांचं नाव काय?
काहीच नाही, काहीच नाही. त्यांचं नाव
लक्ष्मण भागाजी.
नाव माहित नाही तुम्हाला?
ल- लक्ष्मण
लक्ष्मण भागाजी.
थांबा जरा.
भागाजी मेहमान.
लक्ष्मण भागाजी मेमाने.
आणि तुमचं गवारी?
गवारी.
हा.
तुमचं आणि त्यांचा काय संबंध?
आमचा आणि त्यांचा काही संबंध नाही. फक्त आजीने जेव्हा ती जागा दिली असेल आम्हाला काही माहिती नाही.
हम्म.
कुठला व्यवहार काय झालेला नाही. आणि सातबाऱ्याला आपल्या अं, त्यांचं घर वगैरे काय लागलेलं नाही. आणि आता त्यांची जी पोरं आहेत म्हणजे लक्ष्मण भागाजी मेमाने यांचे जे चुलत भाऊ आहेत हे कामाला लागलेले आहेत. त्याचं नाव आहे एक एकाचं नाव आहे सचिन अं, सचिन रघुनाथ मेमाने, एकाचं सुनील अं, रघुनाथ मेमाने.
ती बाहेर राहतात.
ही पोरं अं, धमक्या देतात आहे आमच्या आत्याला की जर आमची भिंत पुन्हा जर पाडली तर घरात घुसून जाळू म्हणून अशी धमक्या देतात ते लांबून. आता आम्ही तिथं जाऊ पण शकत नाही, कारण आमच्यावर एकशे चौपन्न गुन्हा दाखल झालेला आहे, स्वतः माझ्यावरती पण झालेला आहे.
चोरीचा पण आळ घालू शकतात तिथं
असे
काय
आलो पैसे आण
एकशे चोपन्न गुन्हा दाखल झाला आहे की प्रतिबंधात्मक कारवाई करू जर तिथं जर आले तर. आता ती त्या लोकांनी तिथं आम्हाला म्हणजे माझ्या आत्याला सुद्धा तिथं पेरत होते, तिथं हरभरा व्हायचा, ते आता तिथं साहित्य टाकलेले, मटेरियल टाकलेले तुम्ही पाहू शकता तिथं.
म्हणजे ते जमीन अं, तुम्ही पे किती दिवसापर्यंत पेरत होते?
बरेच दिवसापर्यंत पेरीत होतो, पहिल्यापासून पेरीत होतो आम्ही ती जमीन.
बरेच पहिल्यापासून
काय कर- करायचं तुम्ही आता?
तिथं भात बीत हो, पहिला भात होता, हुळगा.
पहिलं भात पहिलं म्हणजे किती दिवसापूर्वी?
बरेच दिवस म्हातारे होती त्याच्यावर नंतर हुळगा बिळगा मी तिथे टाकीत होतो आम्ही.
शेवटी किती दिवसापूर्वी पेरली तुम्ही जमीन?
शेवटी म्हणलं आता गेल्या वर्षीपर्यंत आला होता तिथं.
आता गेल्या वर्षी, आता या वर्षी पाऊस.
पहा गे ह्या वर्षी काय पेरले नाही, पण गेल्या वर्षीपर्यंत पेरीत होतो आम्ही.
ऐका तुम्ही. हा. मग आता का नाही पेरली?
आता आता अजून पावसाळ्याच आता येताना चालू आहे, त्याच्यात यांनी लगेच ते काम चालू केलं आहे आणि तिथं माल मटेरियल आणून टाकलाय. मी आले तिकडून, मी म्हणलं पाईप कोणा, मी असा पाईप बीप का लावला तुम्ही, काही बांधू नका घर नाही का, पण ते काय ऐकते नाही, असं चालवलं तिने आमच्या बद्दल.
हम्म. म्हणजे घराचं बी वाढवलं आणि जमीन पण ताब्यात घेतली असं तुमचं
हा
हो, जमीन पण ताब्यात घेतली.
म्हणणं आहे. किती जमीन आहे ती?
ती जमीन अं, साधारण किती गुंठे असेल ना?
तुमचं काय नाव आहे?
दादा भाऊ वामन गवारी.
यांच्या तुम्ही भाऊ का?
हो, सख्खे भाऊ.
तुम्ही इथंच राहताय खाली?
हो, एकटाच राहतो.
तुम्ही विरोध करायला नाही गेले का?
ते केला होता विरोध आम्ही त्यांना सुरुवातीलाच.
मग
पाया खोदायला त्यांनी जेसीबी आणला होता ना, तेव्हाच विरोध केला होता आम्ही.
हम्म.
त्याचा हिडू विडू काढून घेतलेला आहे जेसीबीचा.
कुठपर्यंत जमीन आहे तुमची?
हा नंबर हा एकशे सत्तर एक आहे आणि ह्या बांधापासून वरती एकशे एकाहत्तर पाच लागला.
हम्म. अच्छा, पण तुम्ही घाबरता का मग बुवा असं?
हो, हं. धमकी देतात ते.
धमकी देतात
काय देतात?
अ, घरात अ, दिवसा घरात घुसून जाळील, इसकाट्या करील असं बोललेले.
इ- इतकी भीती वाटली का तुम्ही तिथं जातच नाही?
हो, आम्ही हात आम्हाला त्या
आता ते लय जण आता.
मग गावकरी गोळा करायचे.
केले होते, त्यांना पण सांगितलं होतं, पण मग आम्ही तिथं पोलीस स्टेशनला गेलो. ते म्हणले तुम्ही मिटिंग घ्या. आम्ही मिटिंगला बोलावलं होतं, तर ते हे मिटिंगला रात्री दहा वाजता आम्हाला बोलवत होते इथं मिटिंगला. तर इथून अ, तो फोनवर बोलत होता तो पोऱ्या. मग त्याच्यामुळं भांडणं होतील म्हणून आम्ही रात्री दहा वेळे दहा वाजता आलो नाही. तर सकाळी यांनी काय केलं, पोलीस स्टेशनला गेले.
हम्म.
आम्ही सकाळी मिटिंग घेणार होतो, तर पोलीस स्टेशनला गेलो.
हम्म.
पोलीस स्टेशनवरून आम्हाला कॉल आला, मग आम्ही तिकडे हजर झालो.
हम्म. बर, मग काय झालं पोलीस स्टेशनला?
त्यांनी सांगितलं.
काय नाही की ते सगळं सांगितलं आम्ही सविस्तर माहिती.
तुमची जागा आहे आणि हे अतिक्रमण करता अशी तक्रार केली तुम्ही.
हो, तर मग आम्ही सह्या केल्या आणि जावा म्हणले.
हा, मग पुढं काय म्हणले नाही का पोलीस तुम्हाला काही?
नाही, ते पुढं आम्ही आमचं कसं आहे, अ, कोर्टात केस चालू आहे जमिनीबद्दलच, भावकीची. त्याच्या हो, जुनी केस चालू आहे आठ वर्षापूर्वीची.
जुनी केस चालू आहे आता त्याच्यामध्ये यांचा काय संबंध?
हो, नाही, भावकीचं चालू आहे हे केस आमची कोर्टात.
केस मध्ये काय आहे का नाव वगैरे? हम्म.
बर.
आणि त्याच्यात ते आमच्याकडं दमदाट्या देऊन आमच्याकडे सह्या मागत होते, आम्हा तिघा भावंडांकडे. तर आम्ही सह्या दिल्या नाही, आई वडिलांनी पण सह्या दिल्या नाही, कागद नाही केलेला, काहीच नाही,
म्हणजे हे जमिनीत त्यांचा काही तसा कागदोपत्री संबंध नाही, फक्त घर बांधाय दिलंय.
कागद काहीच नाही, फक्त घर राहण्यापुरता तात्पुरते स्वरूपात त्यांना दिली होती.
हम्म.
आणि ते घर छोटं होतं, आता मोठं झालं.
आणि जमीन पण घ्यायला लागले ते.
हो
ते पोलीस पाटील मगाशी होते, ते कुठे गेले? तिकडे गेले वाटत.
आहे ते.
मग ते पोलीस पाटलांचं बी ऐकत नाही का?
हो, त्यांना पण धमकी दिली तिथं पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला धमकी दिली.
काय काय सांगाल आता?
काय नाही, आम आम आम्हाला सरकारकडून मदत पाहिजे की बाबा ही जागा आम्हाला, आमची आमची जागा आम्हाला मिळाली पाहिजे.
आणि आमच्या जीविताला धोका आहे.
आमच्या जीवाला धोका आहे आता सध्या तसं जर बघायला गेलं तर.
इथं पोलीस पाटील आहेत. नमस्कार. तुम्ही एक अ, सरकार आणि गाव याच्यामध्ये मध्यस्थी म्हणून काम करता.
हो. हो.
हे जे बोलतात हे खरं आहे का?
काय झालंय का, हा जो विषय आहे हा जमिनीच्या संदर्भामध्ये घरे बांधकाम चालू आहे. याच्यामध्ये समजा दोन्ही पार्ट्यांचा हा कायदेशीर काय प्रश्न असेल तर त्यांनी कायदेशीर बाजूने सोडवला पाहिजे. परंतु आम्ही पोलीस पाटील किंवा तंटामुक्ती या ठिकाणी म- कुठल्याही मिटिंग घेत असताना मी एक समन्वयकाची भूमिका करत असतो आणि कुठेही ते या गा- गावामध्ये तंटावाद किंवा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्मा- निर्माण होऊ नये हा आमचा पहिला मूळ उद्देश असतो. परंतु या ठिकाणी जर आम्ही हा प्रश्न सोडवित असताना ज्यावेळेस खऱ्या अर्थानं इथं ह्या म, पार्टीनं आम्हाला नोटीस दिली किंवा अर्ज दिला आमच्याकडं की एकवीस तारखेला आमची मिटिंग घ्यावी म्हणून, त्यावेळेस आम्ही ह्या लोकांना सांगितलं की तू या ठिकाणी मिटिंग करायची आपल्याला आणि तुमचा काय स- प्रश्न असेल तो आपण एक सामंजस्यानं प या ठिकाणी सोडू. परंतु मिटिंग होत असताना मिटिंगला काही कारणानिमित्त उशीर झाला, काही त्या त्या त्यांच्या माणसांना उशीर झाला किंवा आमचे तंटामुक्ती थोडं कुठेतरी बाहेर गेले होते त्यांना उशीर झाला. आणि मग त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की रात्रीच्या अपरात्री दहा अकरा वाजता मिटिंग होणार नाही, कारण हा प्रश्न अ, खूप अवघड आहे आणि त्यांची जरा थोडीशी रफ भाषा होती समोरच्या पार्टीचे म्या हा घर बांधतात ते मेमाने, ते सुनील असेल किंवा सचिन असेल ते थोडे आरेरावीमध्ये बोलत होते.
म्हणजे जे घर बांधतात ते कोणाशी?
प्रशासकीय आमच्याशी नाही त्यांच्याशी वा बोलताना आम्हाला ते समजलं की ही थोडी रफ भाषा बोलतात, आरेरावी बोलतात आणि त्यांचा काय जुने वाद आहेत ते वाद म्हटलं इथं काढू नका तुम्ही, कुठले तुमचे काय जुने वाद असतील कशा संदर्भामध्ये आता जो विषय आहे चालू त्या विषयापुरताच फक्त मर्यादित बोला आणि त्याच विषयावर जर बोलत असताना आपण त्याच्यावर म, तोडगा नक्की काढू.
तुमच्याशी?
परंतु ती मिटिंग त्यांनी आत्ताच झाली पाहिजे, आजच झाली पाहिजे असा आग्रह धरला आणि आम्हाला अनेक मिटिंगचा अनुभव असल्यामुळे आम्ही म्हटलं रात्रीच आम्ही मिटिंग कॉल करू शकत नाही आणि म्हटलं आपण उद्या सकाळी तुम्ही पार सहा वाजता बोलवा किंवा सात वाजता बोलवा, आम्ही मिटिंगला येऊ. परंतु त्या मिटिंगला ते आले नाहीत आणि ते पोलीस स्टेशनला गेले. त्या ह्या समोरच्या पार्टीविरुद्ध काय त्यांनी केस केली, हा गावारे यांच्या विरुद्ध केस केली.
यांच्या विरोधात?
तर अ, मग ते आम्ही त्याच्यातून पूर्ण विषय बाजूला क्या झालो. म्हटलं तुम्ही तुमच्या कायदेशीर मार्गाने तुम्ही तुमचा प्रश्न सोडवा, आम्ही या ग- गोष्टीमध्ये काही भाग घेऊ शकत नाही. कारण ज्यावेळेस कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस तिथं अनेक वेळा प्रश्न तयार झालेले आहेत. त्यावेळेस इथलं पोलीस स्टेशनसुद्धा सक्षम आहे. आत्तासुद्धा आमचे थाटे साहेब सक्षम आहेत या गोष्टीला. जर इथं जर तशा पद्धतीचा जर काही कुठला जुना काही वादविवाद उकरून जर काढत असतील, तरुणांची त्यांच्या कुटुंबातले कुठं जर माथी भडकवली जात असतील आणि ह्या दोन कुटुंबामध्ये जर वेगळ्या पद्धतीचा वाद निर्माण होत असेल तर आम्ही त्याला सक्षम आहोत त्या गोष्टीला, ते मग तिथं कायदा सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी.
म्हणजे तुमच्या बोलण्यावरून असं एक जाणवत आहे का नुसता घराचा विषय नाही, यांच्याबद्दल दोन कुटुंबातला जुना काहीतरी विषय आहे, त्यामुळे हे राग काढतायत आता.
हं? हं. हा हो हां जुना विषय जुना विषय विषय असा आहे का एकोणीसशे त्र्याण्णवला ह्या ठिकाणी यांच्याच कुटुंब प्रमुख मेमाने भागाजी लक्ष्मण मेमाने, त्यावेळेस साधारण आम्ही नववीला असेल शाळेमध्ये, त्याचा इथं काहीतरी मर्डर झाला होता तीनशे दोन. तर त्यावेळेस ह्या कुटुंबामध्ये त्यांचे काही घरातले माणसं होते, ही मुलं जे आता प्रशासकीय नोकरीला काम करतात, एक पी एस आयचे काहीतरी ट्रेनिंगला गेला आहे, एक काय मंत्रालयामध्ये काम करतोय. मग यांनी जबाबदारी तितकं वागायला पाहिजे, कुठल्याही विषय हा त्या त्याच लेवलला सुटला पाहिजे. विषय जर घराचाही मग घराच्याच लेवलला सुटला पाहिजे जागा जमिनीचा. मागचा जर पस्तीस आणि चाळीस वर्षाचा इतिहास जर काढून त्याच्यावर त्या त्यावेळी तत्कालीन कोर्ट जे असतील, तत्कालीन मा माननीय कोर्ट, त्यांनी त्यावेळेस त्या संबंधित व्हेरिफिकेशन केलेले सगळ्या गोष्टीचे साक्षीपुरावे तपासलेले आहेत, त्या आरोपींना सजा झालेली आहे आणि सजा झालेली, त्या आरोपी कोणत्या बेसवर सुटलेत, कसे सुटलेत, त्यावेळेस हा समोरचा पार्टीवाला माणूस हा जो आहे आज गवारी, याला ते ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतात आमच्या माहितीप्रमाणे.
सजा पण झालेली.
कारण आमच्यासमोर ते कित्येक वेळा बोलले का आम्ही त्यांना ह्या केशीमध्ये गो किंवा ह्या केशीमध्ये त्यांचा सहभाग आहे, पण म्हणलं तुमचा हा कायदेशीर प्रश्न आहे ना, ह्या प्रश्नाचा काय तुमचा संबंध नाही.
म्हणजे तो खून झाला, खुनामध्ये त्या गवारींचा बी संबंध आहे असं त्यांचा आरोप आहे.
हा त्यांचा म्हणणं आहे आम्ही ती केस उकरून काढणार आहेत. मग उकारली तर मग यांना आम्ही सांगितलं तुम्ही त्या केसला सामोरं जा, परंतु आज आमच्यासमोर जो विषय आहे तो तो खुनाचा नाही, आमच्यासमोर हा घराचा प्रश्न आहे.
हम्म.
आमच्यासमोर हा घराचा प्रश्न आहे, त्या त्या घरा त्या खुनाचा आणि आमचा कुठलाही संबंध नाही. आम्हाला फक्त तुम्ही हां कोर्टाने त्यावेळच्या तत्कालीन मान्य कोर्टाने निकाल दिलेला आहे.
आणि कोर्टाने निकाल दिलेला आहे ऑलरेडी.
आमचा काही त्या खुनाशी किंवा त्या घराशी किंवा आपल्या त्या जमिनीशी आपलं ते ज्यावेळेस म्हटलं हा मुद्द्यावर बोलला ते ऐकत नाही, रब भाषा बोलतात, खूप रब भाषा बोलतात.
म्हणजे मुद्द्यावर बोला असं तुम्ही म्हणायचे, पण ते ऐकत नाही का?
मला सुद्धा म्हणतात ह्या केशीतून मागं होय, म्हटलं मी लक्षच घालत नाही. मला म्हटलं तुमच्या एस डी ओचा नंबर द्या, अमका करा तमका करा, म्हटलं काय संबंध येतोय ना. हं म्हणजे असं अरे एखाद्या प्रशासकीय पदावर जर काम करत असेल आणि जर एखाद्याला जर समजा एखाद्यावर अन्याय करत असेल ते बरोबर नाही, त्यावेळेस कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतोय. मी आमच्या वरिष्ठांना, आमच्या प्रभारींना हा विषय कानावर घालणार आहे त्यांच्या, आमच्या थाटे साहेबांना, की साहेब इथं खूप मोठा प्रश्न आहे. हा जरी प्रश्न जरी सरळ दिसत असेल आज ह्या घराचा, तरी त्याच्या पाठीमागं जुनं राजकारण आहे आणि ह्या लोकांना दोन्ही पार्ट्यांना योग्य तुम्ही समज द्यावी. मी आमच्या प्रभारी अधिकाऱ्यांना कानावर घालणार आहे हा विषय. ते आता सध्या रजेवर आहेत, परंतु मी त्यांच्याशी बोलणार आहे हा विषय.
हम्म. आता ते घर बांधले ठीक आहे, पण तुमचं काय म्हणणं आहे का ते आता यांचा असा आरोप आहे घर तर बा- बांध वाढवतं तर आहेच आणि पुढची जागा ते अं, बळजबरीने आमचीच आहे आणि आम्ही देणार नाही यांना असं म्हणतात काय?
नाही, त्या संदर्भात मी काय बोलणार नाही. कसं आहे की समजा ती जागा जमीन जमीन त्यांच्या वडिलांनी यांच्या म- वडिलांनी कशी दिली, आर्थिक व्यवहार झाला का नाही झाला, कोणत्या बेसवर दिली, कायमस्वरूपी दिली, तात्पुरती दिली, याच्यात आम्हाला काही माहिती नाही.
हम्म. हम्म.
मुळात आमची मिटिंगच त्या लोकांनी करून घेतलेली नाही.
म्हणजे यांना मिटिंगच होऊन द्यायची नाही.
हा, मिटिंगच होऊन द्यायची नाही. आणि मिटिंग करायची तर त्या पोराची आई आणि त्या सचिनची आणि सुनीलची आत्ताच्या आत्ता मिटिंग झाली पाहिजे रात्रीच्या टायमिंगला, रात्र दहा वाजता.
बरोबर.
म्हटलं हे होत नाही. आम्ही अशा अनेक मिटिंग केल्यात रात्री दहा वाजता. कोणी पण पिलेला असतो, कशा अवस्थेत असतो, कोणी काय हां हां घेताच येत नाही, घेताच येत नाही, वाद वाढतात.
नाही, रात्री मिटिंगच घेता येत नाही सरकारी पातळीवर. ठीक आहे, पण तुम्ही एक अ, मगाशी मुद्दा जो सांगितला जो गंभीर होता का खुनाचा आरोप मध्ये कोणतरी सामील आहे, म्हणजे त्यांचा कोणावर संशय आहे यांच्या घरातलं?
हां, त्यांचं मग यांचं त्यांचं तेच म्हणणं आहे ना, त्यांनी यांनी आम्हाला बोलून दाखवले अंतर्गत, ते त्यांची ते बोला.
म्हणजे हे का? म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे?
सात आठ एकोणीसशे त्र्याण्णवला जी घटना झाली, त्यांचा बंधू भागाजी लक्ष्मण मेमाने, त्या घटनेमध्ये मी मुख्य साक्षीदार म्हणून आहे.
हम्म.
मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो. दो दोघा जणांनी त्यांचा मर्डर केला.
म्हणजे काय केलं त्यांना?
असा गळा दाबला आणि उभ्या उभ्याच गळा दाबला आणि पळाले सोडून, ते खाली कोसळला, त्याचा मृत्यू झाला.
तुम तुम्ही काय करत होता तेव्हा?
मी उठलो आणि पाणी घेतलं आणि नाही, पडलो होतो बेशुद्ध होऊन.
उठलो म्हणजे तुम्ही झोपले होते का?
माझ्यावर हल्ला झाल्यानंतर मी बेशुद्ध होऊन खाली कोसळलो.
मग तुम तुम्हाला बी मारलं होतं का?
हो, मला पण मारलं होतं.
अच्छा,
मग मी लगेच तिथं आउटपोस्टला गेलो. तिथं भेंडभर म्हणून जमादार होते, त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली की अशी अशी घटना झालेली आहे. तर त्यांनी माझ्याच कानाखाली लावली आणि मला हाकलून दिलं बाहेर.
बर.
त्यांना मी एवढं पण बोललो, आता कुठं जाऊ? तर म्हणले कुठं जायचं तिथं जा.
झाली की त्याची F I R?
F I R झाली, सगळं झालं. सा साक्षीदार मला मुख्य मी साक्षीदार होतो त्याच्यामध्ये.
म्हणजे तुम्हीच प्रत्यक्षदर्शी होते तर.
हो, प्रत्यक्षदर्शनी माझ्यासमोर गुन्हा घडलेला तो.
हम्म. कोणी केलं होतं ते?
दुंदा दुंदाजी गवारे आणि बुधाजी गवारे दोघांनी मर्डर केला.
त्या दोघांनी मर्डर केला होता. यांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये तुम्हीच मर्डर केलाय.
हां, मर्डर केला. असे धमकी देतात ते की तू पण त्या ह्याच्यात सामील होता आणि ते गुन्हा उकरून काढू आम्ही आणि तुम्हाला हे करू. धमकी देतात की तुझं बघतोच. मा मला भोरला पण धमकी द्यायला आले होते. मी कामथडीला राहायला आहे सर.
अच्छा, तुम्ही सरकारी सेवेत आहे.
हो, सरकारी सेवेत आहे महापारेषण कंपनीमध्ये.
हम्म.
तर तिथं येऊन म्हणले तू लेखी देतो का नाही, नाही तर आम्ही जागेला संमती देतो का नाही.
कसली लेखी? म्हणजे त्यांना जागा पाहिजे म्हणून तुम्हाला ब्लॅकमेल करतात असं म्हणायचं तुम्हाला?
हां, ब्लॅकमेल कर ब्लॅकमेल करतात,
अच्छा, आणि उलट तुम्ही साक्षीदार होते केसमध्ये,
असा प्रश्न आहे. मीच साक्षीदार होतो आणि फोन
आणि आता यांचं म्हणणं आहे का तुम्हीच खून केला.
हो, आणि तिथं येऊन दमदाटी फोनवरनं पण त्यांनी दमदाटी केलेली आहे की तुम्ही कसे तिथं येताय, कसे त्या जागेवर पुन्हा घर बांधताय तेच बघतो.
हम्म. तुमचं बी नाव असेल नाही तर सात बाराला, तुम्ही एवढं का घाबरताय ते जायला?
सातबाराला नाव आहे की माझं, मी थोरबा.
ते काही पण आरोप करतात, छेडछाडीचा आरोप करू शकतात, हे करतात, त्या बाया पुढे येतात, त्याच्यामुळं मी गेलोच नाही समोर त्यांच्या.
हम्म. आता ते आता पोलीस पाटलांनी सांगितलंय काय चाललंय ते.
हो.
तुम्ही भेटा साहेबांना काय तुमच्या पद्धतीने.
हो, भेटणार आहे.
आता तो तुमचं काय म्हणणं आहे का ती जागा जी दिली तुमच्या आई वडिलांनी आजोबांनी, ती काय पैसे वगैरे घेतले होते का?
हो. आज हां.
नाही.
नाही, माझ्यासमोर कुठलाही व्यवहार झालेला नाही.
त्यांच्याकडे काय डॉक्युमेंट असेल तर?
नाही.
नाही, काही सांगता येणार नाही. त्यांनी ते साबित करावं.
आणि जर डॉक्युमेंट जर असेल तर मग तुम्ही सोडणार का तो विषय?
डॉक्युमेंट असेल तर त्यांचं रीतसर तर लिखापडी पैसे घे घे घेतले किंवा नाही घेतले असं काय असेल, पंचांसमोर काही रक्कम दिली असेल तर सोडू आम्ही त्यांना तसं.
बरं, आता इथं घर घराचं बांधकाम चाललंय, तिथं कोण आहे त्या लोकांपैकी जबाबदार?
त्या लोकांपैकीच जबाबदार भा आपला हा रघुनाथ लक्ष्मण मेमाने, जुमराबाई बारकू आहे.
आणि जे कुठं सेवेत आहे म्हणले पोलीस खात्यात किंवा कुठं मंत्रालयामध्ये, ते आहेत का इथं आता?
ते नाही येत आता इथं.
ते ते आता नाही.
मग ते काय करतात? ते इथं येतात का फक्त फोनवरून मॅनेज करतात?
ते नाही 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 ते इथं आले होते त्या दिवशी,
नाही नाही, ते इथं येतात.
हा.
बावीसला रात्रीच आले होते अं, आणि मग ते पाटलांकडं म्हणजे फोन केला होता आमच्याकडे की मीटिंगला या म्हणून, जर नाही आले तर सकाळी आम्ही इस्काट्या करू, इस्काट्या करू.
हम्म. इस्कट्या म्हणजे काय?
आम्हाला इस्काट्याचा काही शब्द काय अर्थ कळाला नाही, पण त्यांनी हा शब्द उच्चारलाय असे. तर ते अं, त्याच्यामुळे मग आम्ही काय रात्रीच आलो नाही, आम्हाला काय
म्हणजे काहीतरी त्रास देऊ तुम्हाला.
हो.
त्रास देऊ हा असे.
ठीक आहे. आता हे तिथं घराचं बांधकाम चालू आहे, आम्ही त्यांना विचारू.
हॅरेसमेंट करतात.
तुमची जशी बाजू घेतलेली आहे तशी त्यांची बाजू घ्यायचा प्रयत्न करतो.
हो. हो.
कायदा सुव्यवस्था तुम्ही अबाधित राखा आणि योग्य त्या पद्धतीने न्याय मागा.
हो. नाही, हो, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
ठीक ठीक. तर अ, गवारी अ, पार्टीने जी तक्रार केली आहे ती आहे या मेमन यांच्या विरोधात. आणि पाठीमागं बघू शकताय का यांचं जुनं घर आहे आणि जुन्या घराच्या बाजूलाच इथं नवीन घराचं काम चालू आहे, त्यालाच आक्षेप आहे आणि शिवाय ही जागा देखील यांनी बळकवली असा त्यांचा आरोप आहे. अ, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नाही बोल, बोल, हे बोल,
काय काय
बरं ठीक आहे. तू अ, मावशी काय आजी
ठीक आहे, हे बोल, तू बोल.
हा.
काय नाव आहे तुमचं?
जुमराबाई बागा मेमाने.
अ, अच्छा, मग हे घर कुणाचं?
हा, माझाच आहे.
जुनं?
जुना आहे, माझाच होता.
तुमचंच घर होतं.
हा.
अच्छा, मग आता ते म्हणतात ही जागा आमची आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा,
काय?
मला घरकुल आला होता. हा, मी तर तुळशीपासून माग बांधायला लागले.
हम्म. बर, मग काय झालं?
बाकी नाही काय मला बोलता येत नाही. मग काय म्हणते येतात आडी. मग आता काय करायचं, भिंत पाडली.
पाडली भिंत.
हा, भिंत पाडली.
हा, केलं कबूल त्यांनी, मी भिंत पाडली म्हणून.
हा हा, मग बाकी नाही काय.
मग ही जागा कोणाची?
बांधून देते नाही का ते नाही बाई आपल्याला माहिती.
तुम्ही घर बांधताय ना, ही जागा कोणाची जागा ही?
हा,
ही जागा त्यांनी दिली आम्हाला, त्यांच्या आई वडिलांनी दिली त्या टायमाला.
त्यांनी दिलेली आम्हाला घर बांधा, त्यांच्या आई वडिलांनी दिली आम्हाला बांधायला जागा.
आता यांना हा
त्यावेळी तुम्हाला दिली का? का दिली जागा ती तुम्हाला?
हा, ते ते बी आपल्याला माहिती सांगता येत नाही, काय सांगू आता.
आठवत नाही.
नाही.
मग बर ठीक आहे ना.
सासूने माझ्या सासूने घेतली माझ्या.
तर आता ठीक आहे, आजींना काही सांगता येत नाही.
हो.
काय सांगता मावशी, तुमचं काय नाव?
ते सुनीता मेमाने.
सुनीता मेमाने.
हा, तर त्यांच्या आई वडिलांनी जागा ही दिली, माझ्या सासूनी घेतली.
अच्छा,
आणि मग आता ती म्हणतात आमची जागा आहे, आमची जागा आहे. याला आता वीस बावीस वर्ष झाले घर बांधलेलं आहे.
नाही नाही,
घरपट्टी आणि ते लाईट
हो हा,
घर जुनं आहे ते दिसतंय, काय प्रॉब्लेम नाही.
त्याच्यावर
पण ही जागा जागा कोणी विकली?
लाईट बिल घरपट्टी त्यांच्या आई वडिलांनी ऐकले आम्हाला आणि सासूने घेतली आमच्या.
तुमच्या सासूने विकली. बरं, घर बांधाय दिली होती का कसं?
हा घर बांधलेलं, पैसे दिले होते आम्ही तेव्हा त्यांना दहा हजार रुपये.
पैसे दिले त्यांना दहा हजार सर्व जागा सर्व जागा मागेल त्यांना
दहा हजार रुपये दिले.
हा, आता त्या टायमाला ते घेतले त्याने त्याच्या आई वडिलांनी आणि मग सासूने घेतली ही जागा.
त्या दिले त्याच्या जुन्या काळामध्ये असे. आता काय काय असं ना
आणि मग ते आता म्हणते
कुठून कुठे घेतली जागा?
असं
थांबा.
इकडे घेतली माग
हा, कुठून
मागे घेतले ना अख्खी तर
माग घरापासून
कुठं? एक मिनिट, कुठून कुठं?
मागापासून तर पार इथपर्यंत घेतली. तर माझी सासू काय म्हणजे सगळं द्या आम्हाला ना, कोंबड्याचे तळे आमच्या जातील काहीच काय होईल तर.
सगळं दिलं सर्व. हा,
म्हणजे पाठीमागे भिंत चालू आहे काम, तिथून तर ह्या इथपर्यंत दरवाजे ठेवले तिथं चौकटीपर्यंत,
हा, ते भिंतीपासून हा हा या तुळशीपर्यंत तुळशीपर्यंत आहे.
चौकट.
तुळशीपर्यंत दिली
हा,
हा, नाही नाही, ही पण दिले ना दहा हजाराला
दहा हजार रुपयाला.
सगळी पहिले दिली तेव्हा कोंबड्याच्या त्र्याच जातील म्हणून भांडणं नको व्हायला म्हणून.
सर्व दिले ना पहिले जाऊ नाही.
म्हणजे घराला दिली, परत कोंबड्यांसाठी वाढव दिली. ती
हा, वाढ ते दहा हजार
हा,
कुठवर दिली ती?
रुपये, आम्ही दहा हजार रुपये दिले.
इथपर्यंतच आहे अशी इथं.
म्हणजे ह्या घराच्या पर्यंत.
हा
हा, एक असं एवढं.
अच्छा, एकोणीसशे त्र्याण्णव ला व्यवहार झाला, बरोबर आहे ना?
हा,
हा हा,
आणि इकडं वर कुठपर्यंत दिली?
हे बांधापर्यंतच आहे,
नाही, हे बांध आहे आपल्या इथं
ह्या बांध्यापर्यंतच.
एवढंच आहे.
बांधा एवढा केला.
हा, हे बांध आहे, तो बांधतो, हा बांध पर्यंतच आहे.
बरं, ठीक आहे. आता ठीक आहे, तुमच्या मिस्टरांना विचारूया. अं, किती रुपये व्यवहार ठरला होता?
दहा हजार फक्त. हं.
कोणी दिले पैसे?
पैसे मीच दिले ते स्वतः.
तुम्ही दिले.
हा,
हा, ओके. पण का- कागद बिगद काय केलं नव्हतं, कसं आता जुन्या काळात काही देत नव्हतं करत नसेल ते.
त्याला कोण साक्षीदार होतं का काय?
कोण
तुम्ही पैसे दिले त्याला साक्षीदार आहे का कोण तुमच्याकडे?
होतं साक्षर होतं ते टायमा कोण हा एक माणूस होता
कोण होतं सांगा ना नाव.
ते आता मग वारलेत नाही ते वाटतं.
नाव सांगा ना त्यांचं.
हां, ते वारले तर काय ना काय त्या टायमा.
नाव सांगा ना, पण वारू दे, नाव सांगा ना.
हां, त्याचं नाव काय होतं काय त्या टायमावर पैसे द्या ना. पैसे आम्हाला कोणाक दिले माहिती आहे का? अं, त्यांच्या वडिलांकडे पैसे वड वडिलांक अधिक अं, त्यांच्या आईक पैसे आम्ही दिले होते त्याच्या हातामध्ये.
वडिलांक दिले का इकडे दिले?
दोही होती ती, दोही होती घ्या त्याला.
कोणाकडे मला दोन्ही होती, मला काय आठवत नाही टायमाला, पण दोन्ही होती त्या टायमाला पैसे दिले भाऊ. त्याला काय साक्षीदार काय नव्हता साक्षीदार असे ना.
साक्षीदार तुम्ही अगोदर म्हणले एक होता साक्षीदार.
कोण साक्षीदार मग तिच्या आजी तिथून मग आम्ही तिथंच होतो ना मग असं व्यवहारात.
नाही नाही, तुम्ही म्हणले ना एक जण साक्षीदार वारला.
ते नाही वारला नाही मग ते साक्षीदार त्यांचे ते त्यांचे वाई आई वडील वारलेत ना, तेच होते साक्षीदार. आम्ही ते देताना फक्त एवढेच माणसं होते फक्त.
वय किती आहे तुमचं?
माझं आड ते एक्कावन्न.
एक्कावन्न वय.
हं.
अच्छा. मग आता त्यांचं असं म्हणणं आहे की काही ते तुमच्याकडे डॉक्युमेंट नाहीये आणि असं असतानाही तुम्ही ती जागा घेतायत, तुमच्याकडे काही पुरावा नाही आणि बळजबरी करून तुम्ही त्यांना धमक्या देताय, त्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
हा हा घेतात बरोबर. हां हां, आम्ही धमक्या कुठे देत त्यांना? धमक्या देऊ शकत नाही त्यांना. कोण धमक्या दिल्या आम्ही?
आम्ही नाही धमकी.
कारण कसं आमचं काय म्हणणे आहे, आ-
धमकी नाही त्यांना शब्द पण बोलला ना, ती पण इथपर्यंत आले ना.
हे कोण आहेत ह्या मावशी?
भाऊ
भाऊज ही
माई
दे आमचे
मोठी
हा,
आमचे भाऊचे
मोठी भाऊ.
मोठी जाव आहे माझी ही.
भाऊ
ही जागा तुमची का यांची?
आहे. सम सर्वच आमची जागा ना एकत्रच कुटुंब ना अजून.
आम्ही समय की एकत्रच कुटुंब आमचं, अजून सेपरेट नाही झालं आमचं, अजून एकत्रच आहोत आम्ही.
चौघ भाऊ आहेत ना हे.
हां, चौघा भाऊ ते असे.
एकावन्न वय आहे ना?
हा, एक
आणि पैसे तुम्ही दिले होते दहा हजार
दहा हजार
येऊन दिलं तर सासूनी आणि हे घेऊन गेलो होतं त्यांच्या आई वडिलांना दिले नेऊन पैसे त्यावेळेस.
त्यावेळेस दिले.
हां, हा, पहिली मी इथंच राहिलो होतो.
तुम्ही कुठे इथेच राहिले होते की तेव्हा?
आम्ही आता एवढ्यात गेलो तिथं पुण्याला. आता आम्ही पहिले वीस बावीस वर्ष आम्ही इथंच राहते. मी इथंच पहिल्यापासून होतो. आता गेलो होतो आम्ही एवढ्यात.
बावीस वर्षापूर्वी.
बाय पंचवीस वर्ष झाले तर राहतो या जागेमध्ये आम्हीच करतो.
एवढं इथं एवढं वर्ष झालं आम्ही राहतो इथं.
विचार आज शेजारी पाजारी विचार आहे.
तुमचं लग्न किती साली झालं?
चौऱ्याण्णवला.
चौऱ्याण्णव. आणि जमीन कितीला घेतली?
त्र्याण्णवचा टाइम आहे.
लग्न तुमचं झालं चौऱ्याण्णवला, जमीन घेतली त्र्याण्णवला असं ते.
कोणचे जमीन त्रे तुमचं का
नाही, लग्न किती स- स- झालं? चौऱ्याण्णवला झालं ना,
आपलं त्र्या
हम्म. आणि तुम्हाला माहिती होतं पैसे दिले ना?
त्र्याण्णवला चौऱ्याण्णव असं झालं ते. हा होते त्या टायमाला मी पण होते.
इथं म्हणजे आमची म्हातारी मानायची बटाने.
ठीक आहे, काय हरकत नाही, काय ठीक आहे, असू दे.
हा हा कसं काय. हा
परंतु काहीतरी तुमच्या वडिलांचं काहीतरी झालं होतं पूर्वी आणि तुम्हाला असं वाटतं की त्यांनीच काहीतरी घातपात केला.
हा
वडिलांचं नव्हतं झालं, बायाचं झालं होतं, माझ्या तो
हा,
माझे माझ्या भावाचं झालं,
मोठ्या बायाचं झालं होतं.
भावाचं का?
हा, मोठ्या भावाचं झालं.
हा भावा झालं, मोठ्या भावा झालं. मग ते जो माणूस होता ना दत्तात्रय गवारे आणि वाघाचे लक्ष्मण गवारे, बरोबर का, त्यांचं व्यामाने.
मेमाने.
तर मग यांचं काहीतरी झालं तर मग जुन्या काळात झालं होतं, त्या बदली आम्हाला म्हणले बा जा राहा इथं येऊन, आम्ही राहतो पण त्या दहा
आम्ही जागा देतो, तुम्ही घर बांधा तिथे,
हा, घर बांधा पण पुढं
घर बांधा.
असं म्हणलं.
काय करू नका असं
काय
हा असे.
तसं घे म्हणलं त्या टायमाला.
त्या पोराला लेकराला ह्या जागा मी देणार.
हां, आणि आम्ही आता पंचवीस वर्ष झाले आम्ही इथं राहते. आमच्या आता फक्त घर पडलं होतं आमचं, ते दुरुस्त करतोय आम्ही, दुसरं काही नाही करत आता काय का जास्त.
मग तुम्ही ही जागा का घेताय?
कोण जाग
आम्ही नाही घेते, आम्ही तेवढे तिथूनच घेणार ना.
आम्ही कुठे ही जागा घेतो?
कुठून कुठे दाखवा बरं,
कोण
इकडे.
चला. तुम्ही तुम तुम्हाला कुठं मान्य आहे?
तसं तस जा मला काय मान्य आहे, ही ही जागा कोणती दिली आपल्याला, हे पैसे दिले ना तर जागा दिली ना आपल्याला.
थांबा ना.
हा
अहो तुमचं लग्न कधी झालंय?
हा हा कोणचं त्र्याण्णव.
त्र्याण्णवला का चौऱ्याण्णव झाले तुमच्या दोघांचं? त्यांना काय माहिती?
त्र्याण्णवला झालं.
अरे पण जाग नाही ते आपले दिले सर्व ना.
हा? एकदा तुम्ही म्हणता का इथपर्यंत जागा दिली, एकदा नंतर मा- ठीक आहे, काय आमचं काय म्हणणं नाहीये.
कोणचे ना
तुमचं काय त्यांनी जे आरोप केले का बुवा का तुमच्या घरच्या कोणतरी हे झालं होतं आणि तो तुम्ही राग काढताय आणि त्यांना ब्लॅकमेल करताय का तुम्हीच गुन्हेगार आहे त्यात असं?
हा तसं नाही, आम्ही त्याला बोललो अजिबात. मला काय म्हणायचे फक्त झाले की ते असं नाही, फक्त तो तो पण साक्षीदारीला होता. आपण चौघ जण आहेत का नाही, बरोबर आहे का नाही?
हो,
आम्ही काय त्याला म्हणत नाही का तुम्ही मारलं, झालेले घटना झाले, विषय संपलं काय ते असे ना.
मग आता का तुम्ही लोक उकरून काढतात? तुमचे ते कोण आहे मंत्रालयात आणि पी एस I कोण झाले तुमच्या घरातलं?
त्यांना काय उकरायचं काय कोण कोण कुठं पण ते करून काढत म्हणजे कोण कोण
नाही, इथं कोण झालंय का पी एस I? ते मग आरोप करता, आम्ही नाही बोलत.
आरोप करतो ना.
तुमच्या घरात कोण पी एस I झाले?
हा झालं.
आमचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, आमचं आहे तेवढं जागा येत आम्ही संपल्या विषय. मग आजचा कोण आमची जागा इथून आहेच जागा काय ना, ही जागा पण ही जागा लगेच वापरतो आणि एवढी जागा आम्ही करतोय, दुसरं काय करणार.
तुमची जागा कुठे आहे? मग तुम्ही पैसे कोणत्या जागेचे दिले? घरासाठीची जागा आहे का ह्या समोरच्या?
अरे हे दोन्ही जागेचे पैसे दिलेत आम्ही, संपला विषय. तर काय हा कागदपत्र आमच्याकडे
फक्त कागदपत्र नाही. तर या निमित्ताने आपण पाहतोय का अ, ह्या मावशींचं घरकुल या ठिकाणी होत आहे
कागदपत्र पुरावा काहीच नाही.
हा हा हा
हा,
आणि अ, हे नातेवाईक आहेत.
हा हा
ठीक आहे, बरोबर. तुम्ही यापूर्वी कुठे राहायचे? इथंच राहायचे ना?
इथंच
हा हा.
इथेच आमचे
आम्ही सब
तर
सातबारा.
ग्रुपनेच राहतो.
अ, दोन्ही बाजूचे आपण म्हणणं व्यवस्थित घेतलेलं आहे.
हा.
त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या जागेमध्ये अ, कोणत्याही ही अ, घरापुरती जागा दिली होती त्या काळी, परंतु यांनी वाढव केली.
हा.
तर यांचं म्हणणं आहे आम्ही त्याचे दहा हजार रुपये दिले, पण त्याचे कोणतेही एव्हिडन्स आमच्यासोबत नाहीये.
नाही, हा.
नाही.
तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजू, अजून काय सांगायचंय का तुम्हाला?
नाही, काय नाही सर.
सांगायचंय?
नाही काय.
तर अ, दोन्ही बाजू व्यवस्थित घ्यायचा प्रयत्न केलाय, जनतेने ठरवायचंय आणि कोण योग्य आहे, कोण अयोग्य आहे, कुणावर अन्याय होतोय हे सर्व प्रेक्षकांनी ठरवायचं आहे.
हा, बरोबर, ठीक आहे. हा, बरोबर.
JUNNAR TIMES, सांगनोरे, वाघेचीवाडी.